मुख्यमंत्री फडणवीसांनी मोदींची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फडणवीस आणि मोदींमध्ये तब्बल 1 तास चर्चा झाली आहे. राज्यातल्या नुकसानी संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. दिल्लीत फडणवीसांनी मोदींची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि या भेटीमध्ये फडणवीसांनी मोदींना राज्यात जो नुकसान झालेला आहे अतिवृष्टीमुळे त्या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे, अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळाली आहे. तब्बल 1 तास फडणवीस आणि मोदींमध्ये चर्चा झालेली आहे. सध्या राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करतायत, त्यामुळे अद्याप केंद्राकडून कोणतीही मदत आलेली नाहीये. त्यामुळे मनधरणीसाठी तरी फडणवीस दिल्लीत गेलेत अशा चर्चा रंगलेल्या आहेत. पण आता मोदींकडनं, केंद्र सरकारकडनं काय मदत येणार आहे राज्यासाठी हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी आज मोदींची भेट घेतलेली आहे. फडणवीस आणि मोदींमध्ये तब्बल 1 तास चर्चा झाली आहे. राज्यातल्या नुकसानी संदर्भातली संपूर्ण माहिती, संपूर्ण आढावा फडणवीसांनी मोदींना दिलेला आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार काय मदत देणार आहे महाराष्ट्रासाठी हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.